तालुक्याचे जलनायक लाडके आमदार श्री माननीय उत्तमराव जानकर साहेब यांनी शिंगोर्णी ते कोथळे अशी पायी पदयात्रा काढण्याचे ठरवले आणि नुसतं ठरवलं नाही तर त्यांनी ते पूर्ण केलं. प्रथमतः आपण एवढा मोठा संघर्ष करून आमच्या या दीनदुबळ्या लोकांसाठी आपण पायी शिंगोर्णी ते कोथळे चालत आला, याबद्दल मी तुमचं संपूर्ण कारंडे गावातर्फे प्रथम अभिनंदन करतो. आणि तुमच्यावर जे सर्व मंडळी चालत आले त्यांचंही प्रथमतः मी ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करतो. आज आपण या निरा देवधर संगीत समिती आपल्याला पाणी मिळावं यासाठी संघर्ष करत आहोत. आपले नेते पुढे चालले, आपण त्यांना खंबीरपणे साथ द्यायचे आणि नक्कीच देणार आहोत. ज्याप्रमाणे जे पाणी आले, आमदार साहेब तुम्हाला एक सांगणं आहे की जी पूर्वीचा सर्वे झाला निरा देवधरचा, तो पाटाचा सर्वे होता, आता पाईपलाईन झाला, पण दोन्ही सर्वे या आमच्या तलावाच्या खालून गेले, तरी तो सर्वे थोडासा वरून तलावातून यावा आणि तलावातून पाणी सुटून पुढे जावं अशी एक आमची तुम्हाला विनंती आहे. जेणेकरून या तलावात पाणी सुटलं तर आपोआप सर्व शेतींना पाणी पाटाद्वारे मिळेल. आणि जरी तुमचं दुसरं नाही असेल तरी हरकत नाही, पण कोथळ्याला सुद्धा इथून पाणी उतरून जाऊ शकतं. हाही हो या तळ्यातून होईल. तरी एक 500 मीटर फक्त खालून गेलेलं आहे, ते फक्त वर तळ्यात यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आपण हा संघर्ष सुरू ठेवा. तुम्ही आम्हाला ज्या ज्या वेळेस कुठेही बोलवा, भले मुंबईची पाययात्रा असू द्या नाहीतर आणखी कुठेही जायचे असू द्या, आम्ही तुमच्या बरोबर खंबीरपणे उभं राहू, एवढी मी तुम्हाला नक्कीच ग्वाही देतो. आपल्या या पाण्याच्या संदर्भात आमच्या या गावामध्ये पाणी वरचे जे भाग आहे, गावापासून वरचा दक्षिण भाग पूर्णपणे दुष्काळी आहे. खालच्या भागात पाणी ती लोकांनी खालच्या कॅनलवरून आणलेलं आहे, परंतु पूर्वीपासून आमच्या गावाला पाणीच नाही आणि पाण्यासाठी खूप झगडावे लागत आहे. तरी हे पाणी प्रथम जे पाईपलाईनद्वारे येणार आहे ते प्रथम आपल्या गावाला नक्कीच मिळणार, आपल्या गावातूनच पुढे जाणार आहे, याची तुम्ही सगळ्यांनी नोंद घ्या. आणि ते पाणी नक्कीच येईल आणि येणारच आहे, याची तुम्ही थोडी सुद्धा मला शंका करू नका. आता काय काय लोकांचं म्हणणं आहे की जुनंच काम झालंय, शिळ्या कडीला नवीन ऊत आणलाय. मी त्यांना सांगितलं, अरे शिळी का कडी असेल पण ऊत तरी आणलं की आम्ही. ती झाकून ठेवलेली उघडली. पण असू दे, आपल्या त्याच्याशी काय मतलब नाही. कोण याच ही कोण घेतंय त्याला आपल्याला आपला नेता आपल्यासाठी काय करतो हे महत्वाचं आहे. दुसऱ्यांनी काय केलं किंवा काय करणार आहे हे जे आपल्याला देणं घेणं नाही. आणि आपल्याला नक्कीच खात्री आहे की आपलं पाणी आपल्या आमदारच आणणार, दुसऱ्या कोणालाही ते शक्य नाही आणि जमणारही नाही. आपले आमदार आपल्या गावासाठी किंवा आपल्या या तालुक्यासाठी, या 22 गावासाठी पाण्यासाठी खूप मोठा संघर्ष करतायत आणि तो संघर्ष 100% यशस्वी झालेला आहे आणि इथून पुढे होईल. आणि इथून पुढच्या ज्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी या पाण्याच्या संघर्षासाठी तुम्हाला आमची गरज असेल, त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू आणि तुम्हाला साथ देऊ. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.